गुरुदेव दत्त. त्यांच्याशी एकरूप होऊन जावं. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंमध्ये विलीन होण्याचाच भक्ताचा परमहेतू असतो. त्यांच्या श्रीचरणी मन, बुद्धी आणि आत्मा अर्पण करण्याची तीव्र ओढ त्याच्या हृदयामध्ये अखंड धगधगत असते. जशी नदी अखेरीस समुद्रामध्ये जाऊन स्वतःचं अस्तित्व विसरते, तसंच भक्त आपल्या अहंकाराचा त्याग करून श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंमध्ये एकरूप होण्याची आकांक्षा बाळगतो. आपलं स्वतंत्र अस्तित्व नाहीसं होऊन श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या दत्तस्वरूपामध्ये विलीन होण्याचं सौभाग्य लाभावं हीच त्याची कळकळीची प्रार्थना असते. जसा सुगंध फुलापासून किंवा शीतलता चंद्रापासून वेगळी नसते, तसंच भक्त देखील प्रत्येक श्वासात, प्रत्येक विचारात श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचा अनुभव घेण्याची इच्छा बाळगून असतो. जसं फळामध्ये रस अंतर्भूत असतो, तसंच भक्ताला वाटतं की त्याच्या प्रत्येक अणुरेणूत श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू आहेत. तो स्वतःला वेगळं समजण्याचा अहंकार नष्ट करून श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंशी एकरूप होण्याच्या अनुभूतीमध्ये रमतो. शेवटी तो भक्त स्वतःचं अस्तित्व विसरून श्री नरसिंह सरस्वती दत्त स्वरूपामध्ये पूर्णपणे विलीन होतो. तिथे भेद आणि वेगळेपण संपून उरतं ते केवळ श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचं अद्वितीय, शांत, अनंत आणि परमप्रेममय अस्तित्व. गुरुदेव दत्त.